प्रत्येक अडचणीत संधी लपलेली असते. अडथळ्यांवर मात करून यश मिळवा. प्रत्येकाच्या जीवनात अडचणी, संघर्ष, त्रासदायक प्रसंग येतच असतात. काही लोक त्यांच्यामुळे खचतात, तर काही लोक त्याच अडचणींना संधी म्हणून इतिहास घडवतात. यशस्वी होण्यासाठी परिस्थिती बदलणे गरजेचे नसते, तर दृष्टिकोन बदलणे गरजेचे असते. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अडचणींवर मात करून जीवनात यश कसे मिळवता येते आणि त्यासाठी कोणत्या गोष्टी आत्मसात करणे आवश्यक असते. नंबर एक, अडचण म्हणजे अडथळा नाही, ती एक परीक्षा आहे. जीवनात आलेली अडचण म्हणजे देवाची घेतलेली परीक्षा आहे. आपली सहनशक्ती, आत्मविश्वास, चिकाटी आणि ध्येयावरील निष्ठा यांची ती कसोटी असते. एकदा का ही परीक्षा दिली की मग यशाची दारे आपोआप उघडतात. उदाहरणार्थ, अंधार असतो म्हणूनच दिवा लागतो, तसंच अडचण आली की आपल्याला काहीतरी नव्याने शिकण्याची संधी मिळते. नंबर दोन, परिस्थिती नाही मनस्थिती महत्त्वाची असते. परिस्थिती कितीही वाईट असली तरी मनस्थिती मजबूत असेल तर तुम्ही त्या परिस्थितीला वाकू शकता. काही लोक म्हणतात, परिस्थितीमुळे मी असं झालो, पण खरं तर तुमची मनस्थितीच ठरवते की तुम्ही परिस्थितीवर कशी प्रतिक्रिया देता. जिथे हवा नसते तिथे पतंग उडत नाही, पण हवेलाही मात देणारे पतंग असतात. नंबर तीन, संघर्षाशिवाय प्रगती नाही. संघर्ष म्हणजेच प्रगतीसाठीची पहिली पायरी. संघर्षात घडलेले अनुभव हे आयुष्यभराची शिदोरी बनतात. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या यशामागे संघर्षाची एक प्रदीर्घ गोष्ट लपलेली असते. Success is hidden behind consistent pain. Number चार, अपयश म्हणजे अंत नाही, तो नवा आरंभ आहे. आपण अपयश मिळाल्यावर लगेच खचतो, पण प्रत्येक अपयशाच्या मागे एक शिकवण दडलेली असते. ती शिकवण जर समजली तर ते अपयश नसून ते यशाच्या वाटेवरील एक मार्ग असतो. हरलेलं युद्ध अनुभव देऊन पुन्हा लढायला तयार करतं. नंबर पाच, सकारात्मक विचार यशाचा मूलमंत्र. जगात काहीही मिळवायचं असेल तर आधी आपल्या विचारांमध्ये सकारात्मकता असणं गरजेचं आहे. नकारात्मक विचार हे आपली ऊर्जा शोषून घेतात. सकारात्मक विचार हे संकटातही मार्ग शोधतात. नंबर सहा, प्रेरणा मिळवण्यासाठी प्रेरणादायक लोकांचे जीवन अभ्यासा. जगातील थोर लोकांनी अडचणीवर कशी मात केली हे वाचणं, ऐकणं आणि समजून घेणं खूप प्रेरणादायी ठरतं. त्यांच्या संघर्षातून प्रेरणा मिळते आणि आपल्यालाही वाटतं की जर त्यांनी केलं तर आपण का नाही. उदाहरणार्थ doctor A P J Abdul Kalam, paper विकणारा मुलगा देशाचा राष्ट्रपती बनतो. नरेंद्र मोदी, चहा विकणारा मुलगा देशाचा पंतप्रधान बनतो. स्वामी विवेकानंद, आत्मविश्वासाचा सर्वोच्च आदर्श. नंबर सात, ध्येयावर लक्ष ठेवा, विचलित होऊ नका. जीवनात काहीही घडो, अडचणी कितीही येऊ देत, पण तुमचं ध्येय तुमच्या डोळ्यासमोर ठेवलं तर वाट आपोआप सापडते. संधी कधी मिळेल सांगता येत नाही, म्हणून ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवा.
फोकस म्हणजे follow one course until successful. Number आठ, चिकाटी अपार सामर्थ्याची गुरुकिल्ली. चिकाटीने काम करणारा व्यक्ती यशस्वी होतोच. काही वेळा एक दोन प्रयत्नांत यश मिळत नाही, पण चिकाटीने केलेले प्रयत्न शेवटी फळ देतात. झाड पेरल्यावर लगेच फळ मिळत नाही, तसंच मेहनतीचं फळही वेळ घेतं. नंबर नऊ, स्वप्न पहा पण त्यासाठी कामही करा. फक्त स्वप्न पाहून काही होत नाही, त्यासाठी मेहनत करावी लागते. तुम्ही तुमच्या स्वप्नांसाठी दिवस रात्र एक करून झटलात तर एक दिवस ते नक्की पूर्ण होतात. स्वप्न पहा पण डोळे उघडे ठेवा आणि चालत राहा. नंबर दहा, आत्मविश्वास यशासाठीचा पहिला टप्पा. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर दुसरं कोणी तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. स्वतःची क्षमता ओळखा, आत्मविश्वास जोपासा आणि भीतीवर मात करा. नंबर अकरा, वेळेची किंमत ओळखा. वेळ ही खरी संपत्ती आहे. एकदा गेली की परत मिळत नाही. म्हणूनच वेळेचा योग्य उपयोग करा. वेळ वाया घालवणं म्हणजे स्वतःचं नुकसान करणं. नंबर बारा, चुकीतून शिका, स्वतःला दोष देत बसू नका. आपल्याकडून चूक होणं हे मानवी स्वभाव आहे, पण प्रत्येक चुकीतून शिकणं आणि पुढच्या वेळी ती चूक टाळणं हेच शहाणपण. नंबर तेरा, अपमान सहन करा पण थांबू नका. लोक काय बोलतात याकडे लक्ष न देता तुम्हाला जे योग्य वाटतं ते करत राहा. तुमच्या यशाच्या मार्गावर अपमान, टीका येणारच, पण त्यांना थांबू देऊ नका. अपमान म्हणजेच यशाच्या दिशेने चाललेली वाटचाल. नंबर चौदा, नेहमी शिकत राहा. शिक्षण म्हणजे फक्त शाळा किंवा कॉलेज नाही, आयुष्य हेच एक मोठी शाळा आहे. प्रत्येक दिवस काही ना काही शिकवतो. जो शिकतो तोच टिकतो. नंबर पंधरा, तुमच्या यशामागे एक कारण असावं. तुम्ही यशस्वी का व्हायला हवं हा प्रश्न स्वतःला विचारा. जबाबदारी, आई वडिलांचे स्वप्न, समाजसेवा, काहीही कारण असो, पण ते कारण जबरदस्त असायला हवं. कारण जितकं मजबूत प्रयत्न तितकेच जबरदस्त. अडचणी म्हणजे जीवनातील समस्या नाहीत, त्या तर एक प्रकारची संधी आहेत आपल्याला अधिक समजूतदार, मजबूत आणि यशस्वी बनवणाऱ्या. प्रत्येक संघर्षाच्या मागे काहीतरी शिकवण लपलेली असते. ती ओळखून प्रयत्न करत राहणं हाच यशाचा मंत्र आहे. प्रत्येक अडथळ्यात संधी लपलेली असते. अपयश हा यशाचा भाग आहे. जग बदलेल याची वाट पाहू नका, स्वतः बदला आणि जग बदलावा. तुमच्या संघर्षाची किंमत यशाच्या रूपात नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.